नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. ओटी भरणं ही भारतीय सांस्कृतिक एक महत्त्वपूर्ण परंपरा आहे, जी स्त्रियांच्या आयुष्यातील विविध टप्प्यांवर आणि त्यांच्या त्यांच्या भूमिकेवर आधारित असते. आता हीच ओटी आपण विविध प्रकारे कशी सजवू शकतो हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. इथे मी ओटीमध्ये भरण्याचे काही सामान घेतले आहे, जसं मूठभर तांदूळ, नंतर त्यामध्ये थोडंसं खारीक, अक्रोड, सुपारी आणि खोबरा घेतला आहे. त्याला एका प्लास्टिक रॅपमध्ये गुंडाळून घेतला आहे, जेणेकरून आपण कोणीही नवीन सुवासिनीची ओटी भरताना त्या सगळा पसारा आपल्याला प्लेटमध्ये घ्यायची गरज नाही लागणार. आता काय असतं, आपल्याकडे पाहुणे आल्यानंतर काय हे सगळं रेडी नसतं, आपल्याला त्या ते आल्यानंतर फटाफट रेडी करायचं असतं. भरण्याच्या आधी ही आपली काही कलाकुसर दाखवून त्यांना इम्प्रेस करण्यासाठी किंवा एक वेगळ्या पद्धतीने त्यांच्यासमोर ओटी भरण्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करणार आहोत. आता इथे मी पहिला ब्लाऊज पीस घेतला आहे. आता खास करून व्हिडिओ बनवण्याचा असल्यामुळे घरात असलेले सगळे ब्लाऊज पीस बघितल्यानंतर काही ठराविक ब्लाऊज पीस वेगळे काढल्यानंतर मला हे कळलं आहे की आपण ह्या ब्लाऊज पीसना अशा प्रकारे आपण त्यांना अरेंज करू शकतो, जेणेकरून ओटी भरताना काय होईल, एकतर खूप सारा प्रसार आपल्याला प्लेटमध्ये करायची गरज नाही लागणार. मला फक्त ही जी बॅग मी बनवून घेतली आहे तीच बॅग मला डायरेक्टली प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि बस हळद कुंकू लावून त्यांच्या ओटीमध्ये ही ओटी ठेवायची आहे. काय ना, आपली क्रिएटिव्हिटी दाखवायची एक जागा सोडत नसतो आपण. आपल्याला जर काही गोष्टी येत असतात तर वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळी कलाकुसर दाखवून आपण ती प्रत्येक कामामधून आपल्या दर्शवत असतो. आणि हा ओटी डेकोरेट करण्याचा किंवा सजवण्याचा पहिला प्रकार. आता बरेच ब्लाऊज पीस आपल्या घरी असतात, पण कधीकधी काय होतं, आपण काही खास पाहुणे जेव्हा येतात तेव्हा खास नवीन आपण ब्लाऊज पीस आणतो, नवीन डिझाईनचे काही पीस त्यांना देत असतो. आता श्रावण मास येईल, त्यामुळे श्रावणामध्ये तर खूप जणांची ओटी भरली जाते. अगदी जसं मी सुरुवातीला म्हणाली, अगदी स्त्रियांच्या प्रत्येक टप्प्यावर ओटी भरणं हा कार्यक्रम असतोच आणि त्यासाठी हा नक्कीच तुम्हाला उपयुक्त होणार आहे. आता काय असतं, मार्केटमध्ये जेव्हा आपण नवीन नवीन ब्लाऊज पीस आणतो त्यावेळेला ते खूपच व्यवस्थित अशा फोल्डमध्ये असतात, त्यामुळे तो अजून किती चांगल्या फोल्डमध्ये करून त्याला डेकोरेट करता येईल, बस तसेच विविध प्रकार मी ह्या व्हिडिओमधून आणण्याचा प्रयत्न केला आहे. आता इथे पहा, आपण ओटीला एका पर्सचा लुक देत आहोत. आता कधी कधी काय असतं ना, जी पाहुणे आपल्याकडे येत असतात ती नवीन असतात. आता नवीन लग्न झालेले जे जोडी आपल्याकडे आली आहे आणि जर सपोज त्यांना माहितीच नाही आहे, त्या नवीन मुलीला माहितीच नाही आहे की ओटी भरणं, ओटी स्वीकारताना ती कशी स्वीकारावी किंवा घेताना कशी घ्यावी, तर तिच्यासाठी नवीन नवीन मुलींसाठी ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी फारच नवीन आहेत, त्यांना कसं कॅरी करायचं हे सुद्धा माहिती नसेल बऱ्यापैकी, त्यामुळे त्यांच्यासाठी अशा प्रकारची रॅपिंग करून आपण त्यांना देऊ शकतो आणि ते इन्स्टंट असलं पाहिजे, कारण हे आपण सगळं काही त्यांच्या त्यांच्या अस असताना करणार आहोत. आपण किचनमध्ये जाऊन करू किंवा बेडरूममध्ये जाऊन करू, त्यामुळे आपल्याला काही काही शोधायला वेळ मिळणार नाही आहे. जसं स्टिकर किंवा खूप सारे कुठून तरी ग्लू लावून उगाचच त्या ब्लाऊज पीस आपण खराब करू शकत नाही. आपल्याला ते ब्लाऊज पीस द्यायचे आणि असे द्यायचे जे ते वापरू शकतात, क्वालिटी त्यांची चांगली असली पाहिजे आणि ते तशा तसेच ते घरी जाऊन वापरतील, नाही का. कारण जर आपण त्याला ग्लू, स्टिकर, माहिती नाही अजून काय काय स्टिक करून दिलं तर ते ब्लाऊज पीस वापरण्याच्या कंडिशनमध्ये नसतीलच, कारण त्याला आपल्याला कुठेही स्टिक करायचं नाही आहे. त्यामुळे तुम्ही इथे पाहू शकता की सगळीकडे ना मी टू वे टेप वापरत आहे. आता पूर्वी ना आमच्याकडे जेव्हा लोकं यायची ना तेव्हा आमची आई ताटामध्ये हा ब्लाऊज पीस, तांदूळ, मुठभर तांदूळ, सुपारी, अक्रोड, खोबरा, अगदी नारळ नसेल तर थो छोटासा खोबऱ्याचा तुकडा, बांगड्या, ह्या सगळ्या गोष्टी ताटात काढायची आणि नंतर त्याची ओटी भरायची. पण हा प्रकार आहे ना मी आमच्याच पारंपरिक लोकांकडून शिकलेली आहे. म्हणजे साखरपुडा आमच्याकडे जेव्हा बनवतात तेव्हा अशा प्रकारे भेळसारखं कोन बनवतात, त्यामध्ये साखर टाकतात आणि त्याला कपड्याने रॅप करतात. पण आमच्याकडे म्हणजे कधीतरी आम्ही पाहुणे आल्यानंतर काहीसं अशा प्रकारे सुद्धा ओटी रॅप करून मी देते आणि ते खूपच इंटरेस्टिंग असतं बरं का. म्हणजे त्यामधलं आता ओटी भरताना आपण हा सगळा प्रकार केला तरीही चालणार आहे, ओटी भरून झाल्यानंतर त्यांना बांधून देण्याचा जर आपण हा प्रकार करत असू तरीही चालणार आहे. पण मला काय वाटतं ना, जर आपली कलाकुसर दाखवायचीच आहे तर ओटी भरतानाच त्या पद्धतीने ती घ्यावे घ्यायला हवी. म्हणजे आपल्या प्लेटमध्ये फक्त आपली एक ओटी राहील, हळद कुंकूचं सामान राहील. म्हणजे अगदीच हळद कुंकू लावून झालं की आपण हा जो ओटीचा पुडा बनवला आहे तो आपण त्यांना देऊ शकतो, है की नाही. खूपच छान पद्धत. आता काय ना, ओटी भरताना किंवा ओटीचे भ ओटीचे महत्त्व अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जसं ओटी भरणं ही भारतीय संस्कृतीत स्त्रीच्या आयुष्यातील एक महत्त्वाची आणि प्रतिकात्मक परंपरा आहे. नवविवाहित स्त्रिया, सौभाग्यवती स्त्रिया यांच्यासाठी ती विशेष असते. अगदी चोर ओटीचा प्रकारसुद्धा आपल्याकडे आहे. गर्भ गर्भधारणेचं प्रतीक म्हणून मानलं जातं. आणि अशा बऱ्याच ठिकाणी जिथे आपल्याला एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला काही वाण म्हणून देत असते, तिच्या सौभाग्यासाठी, तिच्या आरोग्यासाठी, तिच्या चांगल्या आपल्या ज्या विचार आहेत त्याची दुसऱ्या स्त्रीला जेव्हा आपल्याला आपल्याला काहीतरी द्यावंच द्यावंसं मनापासून वाटत असतं, त्याच वेळेला ह्या ओटीची परंपरा म्हणूनच मला असं वाटतंय आपल्याकडे चालू आहे. कारण एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला एक सकारात्मक ऊर्जा देत असते आणि त्यामध्ये म्हणूनच तांदळाचा समावेश आहे, खारीकचा समावेश आहे, अक्रोडचा समावेश आहे, सुपारीचा समावेश आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सुपारी ही अखंडता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. अगदीच ओटी भरताना आपण त्याबरोबर नारळही देतो आणि हे नारळ सशक्त गर्भाचे प्रतीक आहे. आपण त्यावर एखादं फळ देतो, आपण सुवासिनीसाठी हिरव्या बांगड्या देतो. काही काही लोक बऱ्याच गोष्टी त्यामध्ये आजकाल ॲड करतात, जसं नाणं, अगदी चांदीचं नाणं असतं किंवा बारा बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये फळं असतात पाच प्रकारची आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत. आजकाल जसं अशा लोकांकडे अवेलेबिलिटी वाढली आहे, लोकांकडे गोष्टी वाढलेल्या आहेत, तर लोकं खूपच वेगवेगळ्या पद्धतीने भरपूर गोष्टी ॲड करून ह्या सगळ्या गोष्टी देत असतात. आता इथे पहा, ही शेवटची आणि खूपच छान अशी दिसणारी ओटीची सजावट जी मला नेहमी आवडते आणि त्याच्याबरोबर आपण सा सौभाग्याचं एखादं प्रतीक म्हणून नेहमीच आपल्याकडे आलेल्या सुवासिनीला देत असतो, हो की नाही? तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला comment बॉक्समधून नक्की कळवा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच भन्नाट आणि अप्रतिम आयडियासह येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मैत्रिणींनो, क्राफ्ट करत राहा, ड्रॉइंग करत राहा आणि रांगोळी जरूर बनवत राहा. धन्यवाद.